मित्रांनो, नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असा सामना लोकसभेमध्ये पाहायला भेटला. राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी प्रत्येकाचे दोघांचेही आपापले समर्थक आहेत आणि दोघंही आपापल्या नेत्यांची वाहवा करताना दिसत आहेत. मित्रांनो, पहलगाममध्ये काय झालं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, आता सीज फायर नंतर राहुल गांधी यांनी जी टीका केलेली आहे खास करून डोनाल्ड ट्रम्पवर. मित्रांनो, वरवर आपण हे आभासी चित्र पाहत आहोत. तुम्ही ज्या वेळेस कोणाचे तरी समर्थक म्हणून त्या दृष्टिकोनातून पाहता किंवा कोणाचे विरोधक म्हणून त्या दृष्टिकोनातून पाहता, त्यावेळेस तुम्ही यथार्थ दृष्टीने किंवा वास्तव दृष्टीने पाहू शकत नाहीत. मित्रांनो, फॉरेन पॉलिसी जी असते ती वेगळी असते आणि इंटर पॉलिसी जी असते ती वेगळी असते, लक्षात ठेवा. आणि फॉरेन पॉलिसीच्या दृष्टिकोनातून सध्याचं मोदी सरकार हे फेल झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु लक्षात ठेवा, यामध्ये काही वीक पॉइंट्स आहेत. सध्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताची स्थिती नेमकी काय आहे? सध्या चायना एवढा एवढा पुढे गेलेला आहे. चीनमध्ये आणि आपल्यामध्ये व्यापारी तूट आहे जी 100 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे. लक्षात ठेवा, म्हणजे एवढा मोठ्या घाट्यामध्ये आपला व्यापार चीनसोबत सुरू आहे. म्हणजे सगळ्यात मेन बेस जो असतो, सगळ्यात महत्त्वाचा, तुमच्या घरापासून, गल्लीपासून, दिल्लीपासून पार वॉशिंग्टनपर्यंत, पार बीजिंगपर्यंत जो मेन बेस असतो तो इकॉनॉमिक्सचा असतो. आणि यामध्ये आपण कमी पडत आहोत. यामध्ये केवळ भारतीय जनता पार्टी कमी पडत आहे असं नाही. भारतीय जनता पार्टीच्या अगोदर सुद्धा कोणाचं सरकार होतं? काँग्रेसचं सरकार होतं. म्हणजे आपण सगळेच भारतीय with Congress and with BJP सगळेच आपण कमी पडत आहोत, हे आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आपण भारतीय एकमेकामध्ये एवढे डिव्हाइड झालेलो आहोत, लक्षात ठेवा. यामध्ये सगळ्यात जास्त चूक तर भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे तिची तर आहेच, सगळ्यात एक नंबरला ते आहेत. कारण हे लोक अंधविश्वास, पाखंड हा यांचा पॉलिटिक्सचा बेस आहे. तुमच्याकडे काही व्हिजनच नाही. तुमच्याकडे जर काही व्हिजन असेल ठीक आहे, तुम्ही जर अंधभक्ताची फळी जर तयार केली असेल, त्या फळीला सुद्धा योग्य डायरेक्शन देण्याचं काम तुमचं होतं, परंतु त्याबाबतही तुम्ही या 10-15 वर्षामध्ये काही सुद्धा केलेलं नाही. अशामध्ये आपण इकॉनॉमिकली फार फार पाठीमागे जात आहोत. आपलं विदेशी कर्ज वाढत आहे.
अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्रावर सरकारवर किती पटीने कर्ज वाढलेलं आहे. आणि अशामध्ये मग आज डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतःहून सीज फायर केल्यानंतर and as per Rahul Gandhi said in the parliament की डोनाल्ड ट्रम्प 29 वेळा त्यांनी सांगितलं, परंतु नरेंद्र मोदी यांची हिंमत का झाली नाही? लक्षात ठेवा, कारण आपल्याला अमेरिकेची गरज आहे, डोनाल्ड ट्रम्पची गरज आहे. नरेंद्र मोदी यांच्या जागेवर राहुल गांधी जरी प्रधानमंत्री असते तरी सुद्धा त्यांची अवस्था कदाचित नरेंद्र मोदी यांच्यासारखीच झाली असती. आपण भारतीय म्हणून स्वतःला प्रश्न विचारायला हवा की आपल्याला कसला भारत हवा आहे आणि तो भारत निर्माण करण्यासाठी आपण काय करत आहोत, आपला पक्ष काय करत आहे, आपलं सरकार काय करत आहे आणि काय केलं पाहिजे. या देशामध्ये विचारवंतांची कमी नाही, परंतु केवळ विचारवंत असून चालत नाही, त्याला ॲक्शन प्लॅन सुद्धा असावा लागतो आणि तो मांडताना कोणताही राजकीय पक्ष दिसत नाही. राहुल गांधींनी त्यांचं व्हिजन मांडायला हवं. लक्षात ठेवा, राहुल गांधींनी त्यांचं व्हिजन मांडायला हवं, ते कशा पद्धतीने करून दाखवतील. आणि ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी 2014ला व्हिजन मांडलं होतं, परंतु त्यांचं व्हिजन फेल गेलं, तसं फेल जाता कामा नये. यामुळे देश 10 वर्षे नाही 100 वर्ष पाठीमागं जातो. आज चीन एवढा बलवान झालेला आहे आणि आपण आज चीनच्या तुलनेमध्ये कुठं आहोत? आपण प्रत्येक गोष्ट, ज्या गोष्टीमध्ये आता व्हिडिओ मी बनवत आहे, मोबाईल असेल, माईक असेल, या प्रत्येक गोष्टी जर चीनमधून जर येणार असतील, म्हणजे भारतातील प्रत्येक माणूस चीनला पैसा देत आहे. म्हणजे we are not able to make the products in our country. In this condition आपण आर्थिक महासत्ता कसं बनणार? आणि जोपर्यंत आपण आर्थिक महासत्ता बनणार नाही तोपर्यंत डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलले हे नरेंद्र मोदींना बोलता येणार नाही किंवा राहुल गांधी जरी प्रधानमंत्री झाले तरी सुद्धा बोलता येणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन सिंदूर पाहिलं, लढाईमध्ये प्रचंड पैसा लागतो, इतका पैसा लागतो लढाईमध्ये आणि तो पैसा असण्यासाठी तुमच्याकडे अगोदर रिझर्व्स असावे लागतात. परंतु आपला देश घोटाळ्यामध्ये बरबटलेला आहे, लक्षात ठेवा. रफाईल असेल किंवा आपल्याला किती रफाईलची गरज होती, आपल्याकडे किती मिसाईल्स असायला हवेत, ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, AI technology असेल, यामध्ये आपण कुठं आहोत, या सर्वांचा विचार करणं गरजेचं आहे. सर्वसामान्य लोकांच्या जीवनमानापासून विचार करणं गरजेचं आहे, परंतु याचा विचार कोणतंही सरकार करत नाही. खास करून नरेंद्र मोदी तर अजिबात करताना दिसत नाहीत.
देशातील जनता जर श्रीमंत, लोक श्रीमंत झाले तर देश श्रीमंत होईल, तर देश आर्थिक महासत्ता होईल. आणि यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे? इम्पोर्ट कमी करणं आणि एक्सपोर्ट वाढवणं गरजेचं आहे. ही साधी सोपी गोष्ट आहे आणि सरकार म्हणून ते करू शकतात, त्यांच्याकडे पॉवर आहे. परंतु यामध्ये ते मात्र पूर्णपणे फेल आहेत, हे त्याचं फलित आहे. पाकिस्तान आपल्या भारतापुढे अगदी चिल्लर आहे, लक्षात ठेवा. अगदी पाकिस्तानचं मानगूट भारत कधीही दाबू शकतो, परंतु त्या पाकिस्तानसोबत चीन उभा आहे आणि जो भारताचा सध्याच्या काळातला नंबर 1चा शत्रू आहे. मित्रांनो, ही सगळी पार्श्वभूमी आहे, लक्षात ठेवा. यामुळे नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेऊ शकत नाहीत. जर आपल्याला बलवान भारत बनवायचा असेल तर प्रत्येकाने बोललं पाहिजे, प्रत्येकाने पॉलिटिक्सवर बोललं पाहिजे, पॉलिटिक्समध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि एक सशक्त भारत निर्माण करणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.